नमस्कार, मी प्राध्यापक युवराज हलकुडे, The Ringan लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या ausa शहराला एक सांस्कृतिक वारसा आहे, आध्यात्मिक वारसा आहे, राजकीय वारसा आहे आणि यामध्ये भर पडलेली आहे ते आपल्या अनेक वेगवेगळ्या व्यवसाय जरी असतील तरी hotel व्यवसायाचा एक अतिशय अतिशय सुंदर असा संगम या ठिकाणी घडून आलेला आहे. गेल्या 25 वर्षापासून औसावासियांच्या सर्व रुचकर, स्वादिष्ट व सकस अशा आहाराची परिपूर्ण जबाबदारी घेऊन आपल्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे व्यक्तिमत्व आज आपल्यासाठी या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. श्री अविनाशजी पवार, आपणा सर्वांचं प्रथम मी या ठिकाणी The Ringan लाईव्हच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
धन्यवाद सर.
तर सर्वप्रथम आपण आपल्या गप्पांना सुरुवात करण्यापूर्वी आपलं मूळ गाव कोणचं आहे, आपण कुठून आलात औशाला?
हं. सर्वप्रथम मी रिंगण लाईव्हचा आभार व्यक्त करतो की त्यांनी मला आज बोलवलं मुलाखतीसाठी आणि रिंगण लाईव्हच्या माध्यमातून आज मकर संक्रांत आहे. रिंगणच्या सर्व प्रेक्षकांना मी मकर संक्रांतीच्या शुभेच्छा पण देतो. माझं गाव सर सोलापूर जिल्ह्यात दक्षिण सोलापूर तालुका येते.
बर.
कर्देळे म्हणून गाव आहे. अक्कलकोट रोडला माझं गाव येते.
बर. बर.
2-2.5 एकर शेती आहे आपल्याला तिथं, वडिलांची शेती, तिथं आपलं मूळ जन्मठेप.
बर. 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 आपलं शिक्षण काय झालं आहे?
शिक्षण माझं BCom second year झालं आहे.
बर.
हां, माझं मी तसं सातवीपासूनच गाव सोडलं सर.
बर.
सातवीला गाव सोडलं, ते शिक्षकांनी सगळी मुलं काढून हॉस्टेलमध्ये घेऊन गेले. त्यांच्या गावची शाळा संस्था चालू झाली म्हणून 3 वर्ष दहावीपर्यंत हॉस्टेल काढलं.
बर. बर.
तिथून भाऊजीने घेऊन गेले मोहोळला.
बर.
त्यांचं मोहोळला मग त्यांचं ते शिक्षणासाठी गेलतो.
मोहोळला काय केलं तिथे? शिक्षणासाठी गेलात का? बर.
11वी 12वी तिथं करायसाठी घेऊन गेले त्यांनी.
बर.
मग घेऊन गेल्यानंतर तिथं त्यांचा व्यवसाय होता हॉटेलचा.
बर.
त्यांचा व्यवसाय असल्यामुळं मग त्यांच्या व्यवसायात मला ते कॉलेज करून राहिलेल्या वेळात तिथं बसायला मिळायला लागला.
म्हणजे थोडा अनुभव आला तुम्हाला.
अनुभव थोडा तिथं
मग तुम्ही औशाला कसं काय आलात? इथे कसं आलात?
तिथं अनुभव मिळाला. अगोदर सुरुवात तर माझी सर व्यवसायात म्हणजे स्वतः व्यवसाय करायचा पानपट्टीपासून सुरुवात झालेली.
बर. बर.
हां, त्यांनी भाऊजीने छोटीशी पानपट्टी गावात टाकलेली होती.
बर.
तिथं कॉलेज संपल्यानंतर बसायचो मी.
बर.
तिथं नंतर त्यानंतर 11 वाजता पानपट्टी बंद करून पुन्हा हॉटेलवर तिथं जाऊन तिथलं बघायचं संध्याकाळी.
बर. म्हणजे शिक्षण आणि दोन्ही एक सांभाळलं.
शिक्षण आणि ते दोन्ही एक वेळाच करत राहिले.
बर. मग औशाला केव्हा आलात तुम्ही?
मग 99 96पर्यंत मी तिथे होतो भाऊजीपाशी.
बर.
मग त्यांचं सगळं व्यवस्थित झालं. म्हणजे छोट्याशा झोपडीपासून ते बाग त्यांनी स्वतःचे मोठमोठे व्यवसाय उभा करण्यापर्यंत त्यांनी विश्व निर्माण केलं.
म्हणजे आपलं एक विश्व निर्माण केलं त्यांनी.
मग त्यावेळेला मी डिसिजन घेतला की आता झालं, आपण बहिणीसाठी म्हणजे आज सेट झाली बहिणीचं आपलं आणि आपण आपलं स्वतःचं काहीतरी बघायला पाहिजे.
बर. बर.
मग मी निर्णय घेतला. मग त्यात मग पुन्हा रिटर्न गावाकडे गेलो. मग मी जागा बघत हिंडत होतो सर.
बर. बर.
मला वेळच होतं म्हणजे की धंदाही करायचाच आहे, hotel व्यवसाय करायचाच.
म्हणजे hotel व्यवसाय डोक्यात संकल्पना.
मला सर झोप येत नव्हती. रात्री झोपेत बी जागा आली की मी हॉटेलची डिझाईन बनवायचं, असं शेड असायला पाहिजे, असं नाव असायला पाहिजे.
बरं बरं.
मग ती एक वेळ होतच.
हां हां.
हां, पण रिकामा वेळ मग मग जायचा, मग त्यातनं कोणाची तर गाडी मागून घ्यायचं. मग कधी मंगळवेढा रोड बघ, कधी अक्कलकोट रोड बघ, कधी तुळजापूर रोड, जागा बघत हिंडायचं ना.
बर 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 बर
आता पुणे रोड तर घेऊ शकत नाही, कारण भाऊजीचे hotel होती, त्यांना आपल्याला कॉम्पिटिशन करायचं नाही.
बर बर. काय नाव hotel चं?
त्यांचं आत्मशांती म्हणून होतं, खूप फेमस hotel होतं ते.
बर बर
मग असंच एक जणाने म्हणले, आमच्या ते मित्रावर, वडिलांच्या मित्रावर चर्चा झाली की नागराज पेट्रोल पंपवाला आपलं सोलापूरचंच आहे. मग त्यांच्या तिथं काही तर चोऱ्या होत होत्या मग रात्री, मग ते शेजारी एखादं hotel असलं तर सेफ राहील म्हणून त्यांनी मला म्हणले की हां सुरक्षित राहील म्हणून त्यांनी मला म्हणले की माझे आहे hotel, जाऊन बघा जागा, म्हणजे पंप आहे, जाऊन जागा बघा, जागा बघितलं तुम्हाला देतो मी जागा.
बर. तर चांगलं होईल. हां हां, दोघाला सुरक्षित होईल त्यांचं. बर बर बर.
मग मी ती जागा बघायसाठी म्हणून मी मोटरसायकलवर आलतो सोलापूरात.
सोलापूरहून?
मग मी आणि मित्र, आणि येताना आम्ही त्या वेळेला इथं आणलं.
क्या बात आहे. म्हणजे त्या वेडानं तुम्हाला इकडं आणलं. <chuckles>
आणि यायचा मार्ग माझा उमरगा मार्गे मी आलो.
बर
उमरगा मार्गे किल्लारी, मला त्यावेळेला किल्लारी कारखाना चालू होता आणि मार्केट बाजारपेठ किल्लारीची खूप चांगली होती.
बर
मला तो पण स्पॉट आवडला, छान वाटलं किल्लारी.
बर बर.
तिथून मग मी पुन्हा latur ला गेलो सर.
हं,
latur पर्यंत बघून आलो की मार्केट कसं आहे, काय आहे, काय नाही.
बर.
माझा दिवस गेला सर.
हां.
पेट्रोल पंपाचा स्पॉट बघितलं, मला काय तो पसंत पडला नाही.
पडला नाही. बर, कशामुळं?
मग मी हां, म्हणजे तिथं व्यावसायिक दृष्टीनं मला ते योग्य वाटलं नाही.
हां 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 हां, ठीक आहे.
मग मी रिटर्न जाताना 5 वाजले होते मला, साधारण 5-6 वाजले असतील, अंधार पडायला. मी त्या कॉर्नरला थांबलो.
बर.
कॉर्नर मला आवडलं. मी बघितलं हा रस्ता कुठं जातो, तो रस्ता कुठं जातो, हा रस्ता कुठं जातो, कॉर्नर पॉईंट आहे.
अभ्यास केला. बर
हां, त्याचा मी स्टडी केला, कॉर्नर पॉईंट आणि ही जागा योग्य आहे.
बर
मग पुन्हा मी तिथून सर गावात गाडी घेऊन गेलो की गाव कसं आहे बघा.
बर
तर मला मी ती नगर परिषद दिसली, तहसील दिसलं, म्हणलं तालुक्याचं प्लेस आहे.
बर बर.
मग आपल्याला काय थोडं गावात हे सगळं पहिल्या राऊंडला झालं सगळं.
म्हणजे पहिल्या भेटीमध्ये सगळं हे करून घेतलं तुम्ही. वा. बर
हां, मग एवढं घेऊन मी रिटर्न गेलो.
बर
नंतर मग दुसऱ्या वेळेला मग मी घरी जाऊन सांगितले, बाबा मग असं असं आहे, मला तिथे योग्य वाटलं, पंपाचं काही योग्य वाटलं, इथे योग्य वाटली जागा.
बर बर.
मग ठीक आहे म्हणली. मग घरचे सगळ्यांना घेऊन मी एकदा रिटर्न आलो पुन्हा.
परत एकदा ती जागा दाखवली.
हां, जागा दाखवली, बघितली. मग ते मालक आम्हाला सापडत नव्हता दिवसभर. त्याचं नाव ते निशाणवर ठेवलेलं होतं फक्त RK bias Thakur म्हणून.
बर बर.
आपले राजन ठाकूर यांची जागा होती.
हां हां, येस.
पण ते RK म्हणल्यावर कोणालाच कळेना.
कळलं ना. हां.
सर जागा बघण्यात एक दिवस गेला अख्खा.
बर बर.
सकाळपासून जे नाव विचारत हिंडत होतो, शेवटी कटघर गल्लीमध्ये तिथे एक हां त्यांच्याच म्हणजे राजपूत समाजाचे त्यांच्या लेडीज भेटल्या, त्यांची मुलगी सोलापूरला दिली होती.
सापडले ते. भेटले तुम्हाला. हां. बर
आणि तिला वाटलं की आपल्या ते लेकीच्या गावची आली, मग तिने चहा प्या म्हणली. मग त्यातनं ती नावाचा उलगडा झाला, मग ते ओनर सापडला, असं झालं.
बर. वा. म्हणजे जर आपल्याला इच्छा असेल तर मार्ग नक्की सापडतो हे सिद्ध झालेलं आहे.
हां, इच्छा असेल तर मार्ग निघतो, 100% निघतो, 100%.
बरोबर. पण आपल्याला hotel व्यवसायच का निवडावा असा वाटला?
कसं झालं सर माहिती आहे का, मी माझ्या डोक्यात एक होतं. आता माझे मोठा भाऊ तो पण शिक्षण कमी झालेलं होतं.
बर
आता बालाजी म्हणून माझ्यासोबत जो मित्र आहे तो माझ्यासोबत कंटिन्यू होता पहिलं पण अगोदर पण.
बर.
मी विचार केला की मी जर नोकरी लागली समजा त्यावेळेला काय आता कुठं तर पतसंस्थेत त्यात BCom झालेलं तर लागली असते, मग मी एकटाच सेट झालो असतो ना, बाकीचे झालं नसतं.
बरोबर बरोबर. म्हणजे सगळ्याच विचार केला तुम्ही.
हां, आपण स्वतः आपण जर व्यवसाय केला तर आपल्याबरोबर 3-4 जण तर सेट होऊ शकते ते.
बरोबर बरोबर आहे.
ही एक डोक्यात विचार. आणि थोडंसं वेळ बी होतं की आता, आणि अर्धवट शिक्षण झालं तर पूर्ण ग्रॅज्युएशन बी झालेलं नाही, अर्धवट झालं.
बरोबर आहे.
मग जेमतेम नोकरी करण्यापेक्षा आपण व्यवसाय निवडायला कधीही चांगला म्हणलं.
बरं.
त्या हिशोबाने मग व्यवसायाचं मी पक्कं ठरवलं की आता आपण व्यवसायच करणार.
hotel. मग कुठल्या नावानं चालू केलं hotel?
आपण saiprasad या नावाने केलं.
बरं.
हां. त्या
मग आता तुम्ही मोठ्या hotel व्यवसायामध्ये आला, मग तुम्हाला आव्हानं काय आहेत ह्या व्यवसायामध्ये?
हं. आव्हानं असे आहेत सर की लेबर प्रॉब्लेम हा तर सध्या जेन्युइन झाला आणि सगळीकडे झाला, सगळ्याच व्यवसायात झाला आहे, आपला पण आहे.
बरोबर, बरोबर आहे.
पण त्यात नाही बी तुमच्या हातात आहे की त्याला कसं हँडल करायचं, त्यांना कसं सांभाळून घ्यायचं, त्यांचे मन काय आहे ते ते जाणून घेऊन तुम्हाला ते वाटचाल करावं लागणार आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर, बरोबर आहे.
सगळ्यात मोठा हा विषय आहे व्यवसाय करता सर.
बरोबर आहे.
त्यांच्या गरजा लक्षात आल्या पाहिजे, त्यांच्या
कारण तुम्हाला आचारी लागतो,
आचार लागतो, बाहेरचा स्टाफ असते, क्लिनिंग स्टाफ असतो, हां, लेडीज स्टाफ असतो.
स्टाफ असतो बाहेरचा, क्लिनिंग भरपूर आहे म्हणजे असं.
आणि व्हेजला तसं सगळ्यात जास्त लागतो.
बरोबर आहे.
नॉनव्हेजला अजून कमी स्टाफ लागतो, पण व्हेजला प्रॉपर सर्व्हिसच द्यावं लागते तिथं.
कमी लागतो. बरोबर आहे.
हां हां, व्हेजची निवड केली.
म्हणजे तुम्ही व्हेजची निवड केली.
मग त्यावेळेस गरज होती तसं त्या काळात मी व्हेज नॉनव्हेज केलं सर. पण मी 16-17 वर्ष धंदा केला, मला काय त्यात म्हणजे मन रमलं नाही माझं.
समाधान वाटलं नाही, समाधान वाटलं नाही.
हां, मन रमलं नाही.
बरं.
पण ज्या वेळा मी व्हेजमध्ये आलो या 4-5 वर्षात मला एवढं समाधान वाटलं सर की बस असं आहे.
बरोबर आहे. मग ग्राहकांच्या पसंतीला उतरण्यासाठी तुम्ही काय काय करता? म्हणजे त्यांची पसंती पण दरवेळेस बदलत राहते.
हां, बदलत राहते सर.
बरोबर आहे.
प्रत्येक वेळा त्यांना चवीचं, त्यांना कसं रोज रोज तेच खाऊन त्यांना टेस्टमध्ये तुम्हाला एनहॅन्स प्रगती करावंच लागणार आहे.
हां, हां. कंटाळा आहे. मग ते कसं करता तुम्ही?
ते आम्ही हे करतो ना, वरच्यावर सारखं माझं लक्ष असतं किचनमध्ये. मी सर गर्दी पडली की तुम्ही बघा कधी मी कस्टमरपाशी नसतोय, मी किचनमध्येच असतोय.
किचनमध्ये, क्या बात है!
कारण काय होतं किचनमध्ये ज्यावेळेला रश असते, भरपूर गर्दी असते, त्यावेळेला एक प्रॉब्लेम होतो की फास्टमध्ये ऑर्डर काढल्या जाते त्या.
बरं, बरं. बरोबर आहे.
म्हणजे सर डिश जाणं गरजेचं आहे, मग ती कशी चालली याला बघत नाही ते.
बरोबर. हां, हां.
मी त्यावेळेला मग मुद्दाम मी सर तिथं स्वतः थांबतो तिथं.
स्वतः. मग तुम्ही ह्याच्यासाठी काय
मग त्यावेळेला मी मला डिश झालेली कळते की ही जरा कमी झाले, 19-20 झाले, मग मी त्यात तूप घालून किंवा काहीतरी ॲडजस्टमेंट करून बरोबर त्याला टेस्ट आणतो.
म्हणजे काय तर हां, त्याला टेस्ट आणता तुम्ही.
म्हणजे कंप्लेंट येऊ देत नाही मी त्या गोष्टीचं.
बरोबर आहे.
आणि जरी आली तर सर मान्य करतो मी. कस्टमरचं सगळ्यात पहिली गोष्ट आहे की तुम्ही कस्टमरचं पूर्ण ऐकून घेतलं पाहिजे.
बरोबर आहे. मग ह्याबद्दल तुम्ही काही hotel मॅनेजमेंटचा कोर्स वगैरे काही केला आहे का?
काहीच नाही सर. आणि सर खरं सांगू, हां, फक्त अनुभव.
काही नाही, फक्त अनुभवातून शिकलात.
मॅनेजमेंट करून पण शिकू शकत नाही सर.
गुड. बरोबर आहे. हो.
जे ग्राउंड लेवलवर तुम्ही प्लेट, मी बाबूजी आमच्या प्लेटा उचलल्यापासून काम केलेलं आहे.
हो. बरोबर आहे.
हां, आणि त्यातनं जो अनुभव आला आहे कस्टमरचं तुम्हाला कळतंय सगळं.
हां.
त्याचं समजू, त्याचा चेहरा बघितली समजते त्याच्या मनात काय चाललंय, काय नाही, काय पाहिजे, या सगळ्या गोष्टी.
बरोबर आहे. त्याला काय पाहिजे? बरोबर आहे.
सर कुठल्याही टेबलला एखादी डिश जर अर्धी ठेवली तर मी जाऊन विचारतो का बरं अर्धी राहिली, आवडली नाही का तुम्हाला?
हो, क्या बात है!
हां, एवढं ते तुम्ही बेसिक काळजी घ्यावंच लागते या धंद्यात, तरच धंदा सक्सेस आहे.
म्हणजे एवढी बेसिक काळजी घेता तुम्ही. बरोबर आहे. येस. हो.
तुमचा शो बघायला माणूस एकदा येईल, जेवण चांगलं लागलं तरच रिपीट येणार आहे.
बरोबर आहे.
तुम्ही कितीही 5 स्टार hotel टाकलं तर त्याला कस्टमर रिपीट यायचं तर फक्त जेवणावरच येणार.
येस. म्हणजे तुमचं ausa शहरापासून जरी लांब असलं saiprasad थोडं, तरी लोकं आवर्जून फक्त तुमची सर्व्हिस आणि तुमच्या तिकडली चव याच्यासाठी येतात.
लांब असलं, हां हां, आवर्जून येते सर्व्हिस. लातूरून येते सर, निलंग्यावरून येते. हां, लातूरवरून, निलंग्यावरून, किल्लारीवरून, हां, उमरग्यावरून सुद्धा लोक काही काही जण जाताना तर आवर्जून जेवणासाठी इथं थांबून चालले.
बरोबर. मग आता वेगवेगळे डिश वगैरे तुम्ही प्रकार पण वाढवलेले आहेत.
हां, हे प्रकार वाढवा लागले ते.
आचारी पण, कुक पण तुमच्याकडे चांगले आहेत.
कुक माझा आहे तो पहिल्यापासून स्टार्टचा कुक आहे आणि त्याला असिस्टंट कुक म्हणून बाहेरचे आहेत, पण मेन हेड हेड कुक आहे ते आपलाच आहे.
बरं. बरं.
आणि प्रॉपर टेस्ट मेंटेन झाली. 8 दिवस त्रास झाला सर सुरुवातीला आम्हाला बी.
बरं.
हां, थोडंसं आपल्याकडे कसं स्पायसी टच लागतं जेवण असं आहे.
मग आता हां. बरं. हां.
आणि इथं आपलं ते प्रॉपर डिश आहे ते थोडं स्वीट टाईप येते, ते थोडं आम्हाला 8 दिवस त्रास झाला त्या गोष्टीचा.
बरोबर.
पण आम्ही कस्टमरला काय लागतं त्या हिशोबाने आम्ही करत सर्व्हिस.
त्या हिशोबानं त्यांना सर्व्हिस देता तुम्ही. बरोबर आहे. पण आपण आता hotel व्यवसायाबरोबरच त्याबरोबर त्या ठिकाणी एक फंक्शन हॉलची पण निर्मिती केलेली आहे.
हां, त्याची गरज ती मी मी स्टडी केला सर, की आपले मोठे हॉल भरपूर आहेत सगळे, छोटे कुठंच नाहीत.
म्हणजे का गरज वाटली तुम्हाला ती? बरं. बरोबर. खरं आहे.
आणि केटरिंग विथ केटरिंग अशी सर्व्हिसच नाही आवश्यक.
बरं.
हॉलवाला काय करतंय, मला 50-60 हजार भाडं द्या, हॉल देतो, तुमच्या तुम्ही आचार्यांना जेवण बनवा, काय करायचं ते करा.
हं. बरोबर आहे.
पण लोकांना आता आज कसं झालं, कोणीच राबणार नाही आता.
बरोबर.
लोकांना कसं आहे, सगळीच जागेवर सर्व्हिस पाहिजे, पैसे द्यायचे तयार आहे लोकांचे.
बरोबर आहे.
हां, आज माझ्याकडे जास्तीत जास्त ग्रामीण भागातले कार्यक्रम मी नवल करतोय असं आहे.
बरोबर आहे.
मग ती नीड ओळखून बाबा आपण ती 60-65 हजार त्यांनी नुसतं हॉलला भाडं देण्यापेक्षा 60-65 हजार माझ्याकडे कार्यक्रम पूर्ण व्हायला लागला, पूर्ण कार्यक्रमच व्हायला लागला त्यांचा, पॅकेजच आहे, त्यात खुश होऊन चालेल लोक समाधानानं.
पूर्ण सगळंच. म्हणजे पॅकेजच आहे तुमचं. बरं. हो, कार्यक्रम भरपूर होतात का?
कार्यक्रम भरपूर होते आणि फीडबॅक माझा 99% आहे सर.
चांगलं आहे.
हां, लॉनच्या बाबतीत. आणि त्याचा मला डबल फायदा झाला सर.
खूप छान. बरं.
त्यात मला किती मिळालं ह्याच्यापेक्षा त्या लोकांचं समाधान महत्त्वाचं आहे.
हां.
आणि दुसरी गोष्ट, 150, 200, 300, 400 लोकांचा कार्यक्रम आला, 400 लोकांना hotel कसाही कळायला लागलं त्या माध्यमातून.
समाधान ॲट अ टाईम. वाह!
आणि त्यानंतर फॅमिली कस्टमर म्हणजे कस्टमर वाढासाठी फंक्शनचा मला चांगला उपयोग झाला.
वाढत, वाढत, वाढत. म्हणजे तुमच्या कष्टाचं फळ आहे.
हां हां.
चांगलं. आणि काही संकल्पना आहेत का तुमच्या आणि काय करायची त्या ठिकाणी?
संकल्पना आता एक साईडला एक एसीचं एक म्हणजे हे चाललंय, छोटं हॉल करून आपण AC करायचं आहे, कारण लोकांची नीड काय व्हायला लागली की लोकांना स्टँडर्ड पाहिजे.
बरं. बरं.
आता हे आपलं थोडंसं जसं बाकीचे मंगल कार्यालय तसंच आहे, सगळ्या प्रकार सगळ्या कॅटेगरीला तुम्ही गृहीत धरावंच लागतं, तुमच्याकडे असं नाही.
म्हणजे सगळ्या प्रकारच्या लोकांना तुम्ही हे करता. हां. बरोबर आहे. हां.
हां, माझ्या हां हां जेवणात सुद्धा सर माझी महाराष्ट्रीयन थाळी 160 रुपयाला करायचा उद्देश तीच आहे की आपण रस्त्यावर राहतोय आणि आपला ग्रामीण भाग आहे, 100-150 रुपये एखादा माणूस पे करू शकते, त्यात त्याचं पोट भरून जावं म्हणून मी ती महाराष्ट्रीयन थाळी काढली 160 रुपये.
म्हणजे त्यांना जे अपेक्षित आहे त्यांच्याप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी. बरं. बरं. मग काय असते महाराष्ट्रीयन थाळीमध्ये संकल्प?
2 भाज्या येते, डाळ येते, दही येते, शेंगा चटणी येते, लोणचं येते, पापड येते, 3 चपाती येते, राईस येते, पूर्ण त्याचं पोट भरून जेवण होतं आणि चांगल्या क्वालिटीचं.
बरं. हां. हां, म्हणजे एक थाळी. हां. त्याची किंमत बाहेर किती असेल?
त्याची बाहेर किंमत इतर तर जास्त लावू शकते, कोण किती लावते आता रेटचं असं आहे.
इतरत्र? बरं. पण आपण कन्सेशनमध्ये ग्राहकांची सेवा म्हणून.
पण आपण प्रॉपर हां की आपलं म्हणणं काय की आपली डिश इथं 160 रुपये डिश आहे, कोणत्या 200 ते 250 डिश आहे.
बरं.
एक डिश घेऊन खाणं आणि त्याच्यात पुन्हा रोटी राईस घ्यायचं म्हणजे ते लांब जाते. मग एक डिशच्या किमतीत आपण पोट भरून जेवण द्यायला लागले त्यांना.
म्हणजे सामाजिक भान सुद्धा तुम्ही याच्यामधून जपत आहात.
हां, ती गरजेचं आहे आपल्याला, कारण माझ्याकडे सगळे मॅक्झिमम शेतकरी लोक येतात.
बरोबर आहे. बरं.
हां, त्यांना वाटतं की बाबा आपले पैसे त्यांनी कष्टानं हे केलेले असतात, त्यांना 150 रुपयात पोट भरून आणि चांगलं जेवण द्यायचं.
बरोबर आहे.
जामून स्वीटमध्ये जामून असते.
बरोबर आहे.
हां, सगळं.
तर आपल्याकडे आजकाल जे तरुण आहेत, बरेचसे तरुण जर समजा रोजगार नसेल, व्यवसाय नसेल, नोकरी नसेल, तर निराश किंवा उदास होतात.
हं.
मग अशा तरुणांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मी सर सांगू का, जगणं काहीच अवघड नाही सर, काहीच अवघड नाही.
बरं.
मी तुम्हाला सांगतो, मी एक छोटंसं उदाहरण दिलं, माझ्या इथं गाडी होती, त्यांना भाडेकरूंना दिलं, त्यांना एक उदाहरण दिलं, म्हणलं सर तुम्ही 2 पाण्याचं बॉक्स विका म्हणलं फक्त दिवसात, ती तर कसंही जाऊ शकते सर म्हणलं.
हां. बरं. बरोबर आहे.
2 पाण्याच्या बॉक्सवर माझं भाडं निघते, तुमची जे काही व्यवसाय करणार ती कमाई तुम्हालाच राहते. म्हणल्यावर त्या गाळावाल्याच्या डोक्यात प्रकाश पडला.
क्या बात है!
हां, त्यांना 5,000 भाडं जास्त वाटायला लागलं होतं, चौकात आपले गाळे होते.
बरं, बरं. हां, हां.
मी म्हणलं 2 पाण्याचं बॉक्स विका फक्त म्हणलं, त्यातून तुम्हाला 120 आणि 240 रुपये कसंही भाडं निघते मग. आणि सर व्यवसाय करायला काय नाही, झाडाची सावली बघा, 5 पाण्याचे बॉक्स घेऊन बसा, विषय मिटला.
बरोबर. फक्त इच्छाशक्ती पाहिजे.
तुम्ही 500 रुपये तर रोज कमवून जाऊ शकता स्वाभिमानानं ना.
वाह!
काय गरज आहे कोणाच्या हे करायला? नाही म्हणून निराश होऊन बसू नका, काही करा, काही करा, कशात नाही पैसा मिळू शकतो.
बरोबर, बरोबर आहे. बरोबर आहे.
फक्त पैसा टिकवता आला, पैसा कमवायला काय लागत नाही, पण त्याला संयम लागते पैसा टिकवण्यासाठी.
बरोबर आहे.
हां, तो महत्वाचा.
आता hotel व्यवसायामध्ये खूप स्पर्धा झालेली आहे.
हां,
म्हणजे महिन्यामध्ये एक hotel निघत आहे जवळपास नवीन.
हो तेच 1, 2, 3 वाजायला सर्व
हो. तर अशा संधी आहेत का पण ह्याच्यात?
संधी आहेत सर, पण होत
रोजगार उपलब्ध होतो, पण एक व्यवसाय म्हणून चांगला आहे का हॉटेलिंग?
व्यवसाय म्हणून चांगला आहे सर. आता कसं आहे, किती मोठं टाकू, मी तुम्हाला ते सांगितलं की तुम्ही किती 3 स्टार कॅटेगरीचं hotel बनवा, जोपर्यंत तुमची क्वालिटी राहत नाही तोपर्यंत तुम्हाला कस्टमर, तुमचा शो बघायला सर एकदा येईल, दोनदा येईल माणूस, तिसऱ्या वेळा हां पैसे त्यानं कशासाठी देते तुम्हाला?
बरं. बरं. हां. म्हणजे क्वालिटीची तडजोड नाही. बरोबर आहे. एक चांगला नाही, नाही, शोचन करेक्ट आहे.
जेवणाचे पैसे देते, तुमच्या शोचे पैसे देते का? नाही.
बरोबर आहे.
तर मला प्रॉपर स्वतः ध्यान देऊन क्वालिटीच मेंटेन करावं लागेल. कस्टमर कुठेही जात नाही, कितीही कॉम्पिटिशन होऊ द्या, माझ्या शेजारी hotel पडू द्या, आज मला त्याची तयारी ठेवावंच लागेल आणि होणारच आहे आज, असं म्हणू शकत नाही आपण.
बरोबर.
उलटं जे hotel चांगलं झालं की त्याच्या बाजूला दुसरं पडत असतं, असं असतं.
बरोबर आहे. म्हणजे तुमच्या हॉटेलचं म्हणजे असं वैशिष्ट्य काय असेल? जर कोण विचारलं तुमच्याकडे तर वैशिष्ट्य काय आहे तुमचं?
वैशिष्ट्य हीच आहे गोष्ट सर की तुमच्यात नम्रता लागते पहिली गोष्ट.
हो, बरं.
हां, सगळ्याच गोष्टी टेस्टवर बी अवलंबून नाही, त्या टेस्ट बी असं जेवणाचं असं आहे की प्रत्येक वेळा तुम्ही सेम टेस्ट देऊ शकत नाही, कुठं ना कुठं तर थोडाफार बदल होऊ शकतो.
हां, हां.
तर टेस्ट, तुमचा स्वभाव, तुम्ही कस्टमरला कसं बिहेवियर करता, तुमचं वागणं कसं कस्टमरशी, त्या गोष्टी. कधी कधी समजा टेस्ट चांगली नाही झाली पण तुमचं कस्टमरवरचं रिलेशन चांगलं ठेवलं, तुम्ही बॉन्डिंग कस्टमर चांगलं ठेवली, तर ते कस्टमर ॲडजस्ट करून घेते, ठीक आहे ह्यावेळेला असं झालं, तुम्हाला सांगून पण जाईल नाही आज चांगलं झालं.
म्हणजे चांगले अनुभव पण खूप येतात.
चांगले अनुभव खूप येतात. आणि व्हेजमध्ये सर खरंच चांगले अनुभव येतात.
आणि कधी बरं.
हां, कस्टमर पण चांगलाच येतो.
तर आता सध्या जे आहे किंवा तरुणाईमध्ये म्हणा किंवा ह्या आधुनिकतेच्या नावाखाली म्हणा, बऱ्याचशा लोकांचा कल हे नॉनव्हेजकडे सुद्धा वाढलेला आहे.
वाढलं.
आणि अशा काळामध्ये आपण व्हेज hotel अतिशय उत्तम प्रकारे चालवता, ह्याचं गमक काय?
गमक म्हणजे सर माहिती आहे का, उलट आपण हे आता मार्केटमध्ये तसं झालं आहे, पण ॲक्च्युली व्हेजला सुद्धा ट्रेंड वाढला आहे. latur सुद्धा बरेच व्हेज hotel चालले आणि आज व्हेज hotel पुढंच गर्दी जास्त आलेली आहे.
बरं. बरं.
आणि दुसरा एक मुद्दा तुम्हाला सांगतो, नॉनव्हेज हॉटेलला फक्त जेंट्सच जाऊन जेवू शकते, फॅमिली जाऊन जेवू शकत नाही.
हां, बरोबर आहे. करेक्ट.
फॅमिली तुमचं कुटुंब घेऊन जायचं म्हणलं की तुम्ही त्यावेळेला व्हेजचाच तुम्ही प्रायोरिटी देणार.
बरोबर आहे.
हां, तुम्ही एकटं जात असताना तुम्ही कुठलेही hotel निवडचाल, पण जेव्हा व्हेज जेवायचं आहे म्हणजे फॅमिली घेऊन जायचं आहे तर तुम्ही त्या टायमाला सेफ आणि सिक्युअर आणि व्हेजच hotel प्रायोरिटी करणार.
बरोबर. बरोबर आहे.
त्यामुळे व्हेजला आहे असं काही नाही, नॉनव्हेजचं आहे पण व्हेजला पण रिस्पॉन्स चांगला आहे.
बरं.
आणि
आपण औशाचे जावई आहात. मग आपलं लग्न पूर्वी झालं होतं का इथं आल्यानंतर झालं?
नाही, मी 2005ला माझं लग्न जमलं आणि माझा स्वभाव बघून मला माहीत नव्हतं, दादा येत होते हॉटेलवर जेवायला येते, पण मला माहीत नव्हतं की बाबा त्यांना मुलगी आई आहे काय असा विषय नव्हता.
बर बर बर.
आणि मोरे नानांनी मध्यस्थी करून मोरे नाना येता जाता थांबत असल्यामुळे, त्यांचं शेत असल्यामुळे अधिक जबाबदारी वाढली.
म्हणजे तुमच्यावर अधिक जबाबदारी वाढली, चांगली टेस्ट देणं आणि औषध जावाई म्हणून जबाबदारी पार पाडणं.
मग हां हां, दोन्ही गोष्टी. आणि त्यांनी माझ्यावर तेवढा विश्वास टाकला की बाबा माझं शेत म्हणजे घरदार बघायला सुद्धा आलं नाही, की त्यांनी मुलगी डोळं झाकून दिली.
आणि बरोबर आहे, तुमच्या कर्तृत्वावर त्यांनी मुलगी दिली.
हां, कर्तृत्वावर दिले त्यांनी. हां,
बरोबर. आपलं फ्रेंड सर्कल पण खूप मोठं आहे आणि बहुतेक बरेचसे फ्रेंड सर्कलमधले उद्योजक आहेत किंवा आपला आपला स्वतंत्र व्यवसाय वगैरे करतात आणि तुम्हीसुद्धा त्यांच्या तोडीस तोड एक चांगल्या प्रकारचा hotel व्यवसाय करून त्या ग्रुपमध्ये चांगला सेटल झालेला आहात.
खूप चांगला आहे. सगळे उद्योजक आहेत.
तर मला दुसरा एक प्रश्न असा विचारायचा आहे की या व्यवसायामध्ये आपण काम करत असताना आपण सामाजिक भान देखील खूप चांगल्या प्रकारे जपता, त्याच्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. नाही सर, गरजेचं आहे. तुम्ही नुसतंच व्यापार केलो, कमाई केलो तर तुम्हाला म्हणजे ती तो पण चालत नाही.
हां.
जीवनात सामाजिक कार्य गरजेचं आहे. समाजासाठी आपलं काहीतरी योगदान असणं गरजेचं आहे.
बर.
नुसतंच यायचं, कमवायचं, निघून जायचं हा विषय नाही.
हां हां
ज्या गावानं, ज्या तालुक्यानं तुम्हाला आज स्टँड केलं, आज तुम्हाला नावारूपाला आणलं, त्याच्याविषयी तुमचं काहीतरी भाव लागते का नाही, त्याच्याविषयी तुमची कृतज्ञता काहीतरी लागते, काहीतरी केलं पाहिजे तुम्ही यासाठी.
हां. बरोबर बरोबर आहे.
म्हणून मी सर कुठल्याही सामाजिक असो, आध्यात्मिक काम असो, त्यात पुढे असतो.
पुढे असतात. आणि मध्यंतरी शिवजयंती, सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाच्या माध्यमातून देखील आपल्या कार्याची बरीचशी चर्चा झालेली होती, त्याबद्दल काय सांगाल?
हां, चर्चा सर कसं आहे, पहिल्या वेळ मला अचानक बोलवली मी बैठकीला, मी पहिल्याच वेळ बैठकीला आणि डायरेक्टच मला आदेश केले.
बर
मग आदेश केल्यानंतर मला काहीच माहीत नव्हतं की नेमकं यांचं रूपरेषा कशी असते. मग हळूहळू थोडं समजायला लागलं. मग डॉल्बीचा हे ते विषय निघाला. आता डायरेक्ट आपण नाही म्हणलं की यंग जनरेशन सगळे आता कसं नाराज होते, आज त्यांचा कल डॉल्बीवर आहे.
बर
मग त्यांना थोडंसं विश्वास, आणि सर शक्य होतं बघा, मी बघितलं मी शिवजयंतीत त्यांना विश्वासात घेऊन जर केलं तर यंग जनरेशन तयार होते. माझ्यासाठी मी अनुभव घेतलेला आहे.
बर
खूप चांगल्या पद्धतीने युवकांनी सहकार्य केलं. त्यांनी स्वतः ढोलपथक तयार केली ढोलपथकची, आणि व्यवस्थित पारंपरिक वाद्यात अतिशय चांगली शिवजयंती साजरी झाली.
बर
आणि ह्या शिवजयंतीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ज्यांनी ज्यांनी लोकांनी पट्टी दिली होती शिवजयंतीची, त्या सर्वांना आपण एक शिवचरित्राचं पुस्तक, हिशोबाचं झालेल्या खर्चाचा हिशोब, ताळेबंद आणि एक मिठाई असे घरपोच नेऊन आपण पोच केले त्यांना.
बर बर. हां. वा, खूप छान. वा वा वा.
ज्यांनी चांगला पायंडा पडला, त्या लोकांना बी कळलं की नेमकं काय घडलं, किती आलं, किती गेलं, खर्च कसा झाला, काय झालं.
म्हणजे एक चांगला पायंडा आदर्श आपण पारदर्शकता दाखवली. बरोबर. म्हणजे एक चांगल्या प्रकारची पारदर्शकता आपण.
चांगलं. हां, आणि शिवचरित्राचं पुस्तक बी दिलं बाबा त्यांना, काही ना काही तर त्यांना, आणि आभार मानले त्यांचे की तुम्ही दिलेल्या देणगीमुळे आमची ही शिवजयंती चांगली झाली.
बरोबर बरोबर.
हे त्यांना.
येस.
आणि आता आपल्याकडे जर बघितलं आपण तर आता समजा आपण पुण्याला जात असतो, ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस आपल्याला मला वाटतं इंदापूरपासून सगळ्या हॉटेलची लाईनच दिसते आपल्याला.
हं. हं. लाईनच आहे.
तर एवढे सगळे hotel आहेत म्हणजे प्रत्येक ठिकाणी ग्राहक आहेच.
हं. आहेच.
मग तसंच तुम्ही इथं केलेलं आहे की आपल्या औशामध्ये सुद्धा चांगले hotel भरपूर आहेत, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही टिकून राहिलात.
हां. चांगले hotel आहे. टिकून राहा.
तर याचं गमक म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे की तुमची एक चांगल्या प्रकारची सेवा, नम्रता आणि क्वालिटी दिलेली आहे.
सेवा. नम्रताच लागते सर. क्वालिटी. दोन गोष्टी तुमच्यातली नम्रता आणि क्वालिटी, या दोन गोष्टी.
येस, बरोबर आहे.
हां, आणि सेवा.
म्हणजे तरुणांना तुम्ही एक चांगला आदर्श देत आहात किंवा तुमच्या कृतीमधून त्यांना एक प्रेरणा देत आहात.
नाही सर, तुम्हाला मोठं व्हायचं तर ह्या गोष्टी शिकावंच लागणार आहेत.
बरोबर आहे.
तुम्हाला व्यवसाय वाढायला, जितका व्यवसाय वाढेल, जितकं तुम्ही मोठं व्हायचं तेवढं नम्र व्हावं लागणार आहे.
बरोबर आहे.
कारण लोक तुम्हाला त्या नजरेनं बघायला चालू करतील, मोठं झालेल्या नजरेनं बघायला चालू करतील लोक. त्यावेळेला तुमच्यात किती नम्रता येते त्याच्यावर तुमचं खरं यश अवलंबून आहे.
बरं. मग तुम्ही आता हे तुमचा व्यवसाय करत असताना इतर हॉटेलला भेटी वगैरे देता का कुठे बाहेर?
देत असतो ना मी प्रत्येक ठिकाणी सर, कुठेही गेलं तिथे तर काय वेगळं केलेलं आहे, म्हणजे डिशची प्रिपरेशन बघतोय, टेबल सेटअप बघतोय, त्याचा स्ट्रक्चर कसा आहे बघतोय, स्टाफ कसा बिहेवियर करतोय किंवा त्याचे कसे ड्रेसिंग सेन्स आहेत, हे त्या ऑब्झर्वेशन व्यवसायात केलंच पाहिजे.
काय बघता तिथे गेल्यानंतर? हां. बरं.
तुम्ही आज जे द्यायला ते उद्या राहील याचं काय नाही.
गॅरंटी.
हां, नोकियासारखा मोबाईल आज मार्केटमधनं बाद झाला, एवढा ब्रँडेड एक नंबरला असणारा.
बरोबर आहे. बरोबर आहे. हो.
त्यामुळं तुम्हाला मार्केटबरोबर अपडेट राहावंच लागणार आहे, तुम्हाला काय तर वेगळं करावंच लागणार आहे.
म्हणजे तुम्ही हो, एक चांगल्या प्रकारची सेवा भविष्यामध्ये देखील आपण अशीच देत राहणार आहात असं आज तुमच्या या सगळ्या बोलण्यावरून आम्हाला लक्षात आलेलं आहे.
नक्की नक्की सर, नक्कीच.
अविनाशजी, असं म्हणतात की आपण ज्या मित्रामध्ये राहतो, ज्या मित्राच्या संगतीत वाढतो, त्या मित्रांचा आपल्यावर खूप मोठा परिणाम होत असतो किंवा आपण त्यांच्याकडून बऱ्याचशा चांगल्या गोष्टी शिकत असतो.
बरं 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 बरं
तर त्या अनुषंगानं मला विचारावंसं वाटतं की तुमचा जो फ्रेंड सर्कल आहे किंवा तुमचे जे अनेक मित्र आहेत, त्या सर्व मित्राकडून तुम्ही काय काय गुण घेतलात?
बरं. मला सर नशीब मी समजतं की मला मित्र कंपनी खरीच चांगली भेटली.
येस.
फार कमी वयात म्हणजे व्यवसायात आता हनुमंत भैया राचटे असतील, विकास नरेजे असतील, हां, हे असं दर्शन मसलेकर, त्यांच्या त्यांच्या व्यवसायात पण ह्या फार कमी वयात ही मुलं आज एवढं मोठे स्टँड झालीत ना की आज त्यांचं नाव आहे चांगलं.
बरं. बरोबर. बरोबर आहे. ब्रँड तयार केला आहे.
आणि आम्ही संध्याकाळी दररोज बसत असतो, व्यवसायाविषयी चर्चा असते, अजून काही नवीन करायचं आहे का, ह्या आमची चर्चा होत असते सर.
म्हणजे ह्या सर्व मित्रांनी आपल्या नावाला एक वलय प्राप्त करून घे व्यवसायाच्या माध्यमातून.
ह्या सगळं नावाला वलय व्यवसायाच्या माध्यमातून सगळ्यांनी असं आहे.
बरोबर आहे. तर आपण तरुणांना नोकरीच्या मागं न लागता स्वतंत्रपणे काय करावं असा सल्ला द्याल?
सर कसं आहे, तरुणांनी आता किती काही जरी झालं तर सरकारी नोकरी मिळणार नाहीत.
बर.
खाजगीमध्ये बी बरंच आता यासारख्या असल्या टेक्नॉलॉजी आल्यानंतर त्या त्या पण नोकऱ्यावर गदा येणारच आहे.
बर.
तुम्हाला काहीही करून व्यवसाय करूनच जगावं लागणार आहे इथनं पुढचा काळ.
बरोबर.
आणि व्यवसाय करत असताना तुम्ही एकटं सेट होत नाही, तर तुमच्याबरोबर चार माणसं अजून सेट होते. घरातला एखादा भाऊ असला, भाचा असला, पुतण्या असला, तर ती तुमच्याबरोबर त्यांना पण व्यवसायाला जोडला जाऊ शकतो.
सेटल होतो.
म्हणजे एकाबरोबर तुम्ही त्या 4 जण नोकरीला लागल्यासारखं झालं.
आणि तुम्ही रोजगार उपलब्ध करून देताय या माध्यमातून.
रोजगार उपलब्ध करून देता तुम्ही, तुम्ही स्वतः बी कमवू शकता, 4 लोकांना दुसऱ्यांना बी कमवून देऊ शकता. त्यामुळे व्यवसाय इथून येणारा काळ तर व्यवसायाशिवाय पर्याय नाही.
बरोबर.
नोकऱ्या सगळ्यांना मिळू शकत नाही ती. त्यामुळे तरुणांनी बिनधास्त नोकरी लागते प्रयत्न करा, नाही लागत असली तर त्याचा नाद सोडून द्या, पटदिशी नोकरी लागा, वेळ घालवू नका.
वाह! क्या बात है!
हां, लवकरात लवकर तुम्ही जेवढं व्यवसायाला लागचाल तेवढं तुम्ही मोठं होचाल.
खूप छान.
येणारा काळ हा असाच आहे, आता कॉम्पिटिशनचाच काळ आहे, तुम्हाला स्ट्रगलच करावं लागेल.
खूप छान. आपण आपला व्यवसाय तर परिपूर्ण करताच. पण त्या व्यवसायाच्या बरोबर आपल्याला दुसरे काही छंद आहेत का? आणि ते तुम्ही कसे जोपासता?
मला सर गायनाचं खूप आवड आहे पूर्वीपासूनच.
बरं.
आणि आता अशात काय झालं की आर्ट ऑफ लिव्हिंगचा कोर्स केल्यापासून सकाळी योगा होतोय माझा 8पर्यंत, 6 ते 8.
बरं.
8 नंतर माझ्याकडे भरपूर वेळ असतो, जो की मी पूर्वी झोपून घालवत होतो, ते आता मी स्वतःचा छंद जोपासण्यासाठी घालवायला लागलो.
बरं. बरं.
गायनाची आवड आहे मला पहिल्यापासूनच, गाणं आहे, आता ती छंद जोपासतोय मी.
बरं. मग काय आता प्रॅक्टिस वगैरे करताय?
आणि प्रत्येकाने आपले स्वतःचे छंद जोपासले पाहिजेत, माणसाला एक नवीन ऊर्जा येते त्यातनं असं.
वाह! बरोबर आहे. बरोबर. आणि असंही ऐकलं आहे मी, की आपल्या हॉटेलमध्ये आजपर्यंत अनेक सेलिब्रिटीज देखील आपल्या भोजनाचा स्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. तर त्याच्याबद्दल आपण काही सांगू शकाल का?
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे सर उद्धव बाळासाहेब ठाकरे ते स्वतः माझ्या हॉटेलवर जेवायला आलेत.
बरं. बरं.
मला माझं म्हणजे माझ्या समोर की त्यांनी जयंत पाटील साहेब येऊन चहा घेऊन गेलेत.
बरं. बरं.
पुन्हा किरण माने सेलिब्रिटी हे आहेत, कलाकार आहेत, त्यांनी येऊन गेलेत.
बरं.
नितीन बानुगडे पाटील आलेत.
बरं. त्यांचा प्रतिसाद कसा होता आपल्याला?
प्रतिसाद खूप चांगला. उद्धव साहेबांना आमचं जेवण आवडलं. त्यांचं स्वतः शेफ असताना सुद्धा त्यांनी आमचं जेवण पण थोडंसं घेतले ना, आवडलं म्हणजे जेवण.
क्या बात है!
पुन्हा अंबादासजी दानवे साहेब सोबत होते, त्यांना पण जेवण आवडले.
बरं. छान.
आणि प्रिमायसेस सगळा हा जयंत पाटील साहेब फिरून बघितले आणि मग त्यांना आवडलं म्हणजे त्यांनी.
वाह! म्हणजे चांगले प्रतिसाद मिळाला किंवा प्रतिक्रिया चांगल्या दिल्या आणि त्या प्रतिक्रिया तुमच्यासाठी उत्साहवर्धक असणार आहेत आणि त्याच्यातून तुम्हाला नक्कीच प्रेरणा मिळेल.
चांगलं प्रतिसाद एकदम चांगला, प्रतिक्रिया चांगल्या सगळ्या उत्साहवर्धक आहेत. आणि एक कॉन्फिडन्स आला आपल्याला स्वतःला की बाबा आपण करू शकतो, आता कोणाचाही कार्यक्रम आपण मॅनेज करू शकतो.
वाह!
अमित भैया येऊन जेवण केले, त्यांनी पण आले होते.
बरं.
ओमदादा, आपले आमदार साहेब, औशाचे आमदार साहेब, खासदार साहेब सुनील गायकवाड, त्यांनी पण आले होते.
बरं. बरं. तर अविनाशजी, अतिशय चांगले विचार आपण या ठिकाणी मांडलात आणि सर्वांच्यामध्ये एक चांगली सकारात्मक ऊर्जा कशी निर्माण करावी आपल्या स्वतंत्र व्यवसायाच्या माध्यमातून याबद्दल आपण खूप छान सांगितलं. तरी पण जाता जाता माझा एक असा प्रश्न असणार आहे की आपल्याकडे जे ग्राहक येतात किंवा आपल्या परिसरातील जी लोक आपलं स्वादिष्ट भोजनाचा स्वाद घेण्यासाठी येतात, त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल त्यांना किंवा आव्हान काय कराल त्यांना?
बरोबर. मी त्यांना एवढंच सांगेल, हो बरोबर आहे की मी एवढंच सांगेन त्यांना की फूड जेवणाचा विषय क्वालिटी कमी जास्त होऊ शकते किंवा सर्व्हिसमुळं 10 माणसं असते त्याच्याकडून कोणाकडून सर्व्हिस जी काही अडचण असेल ती कस्टमर ग्राहकाने आम्हाला सांगावे, आम्ही नम्रपणे त्या गोष्टी स्वीकारून आम्ही त्यात व्यवस्थित सुधारणा करू.
वा.
आम्ही कधीच ग्राहकाची प्रतारणा होऊ देणार नाही, हे आज रिंगणच्या माध्यमातून मी सांगतो. चूक भूल कमी जास्त होत असते, ते आम्ही मोठ्या मनानं तुम्ही आम्हाला माफ करावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
वा. तर हे होते आपल्या इथे Ausaमध्ये अतिशय उत्तम असा hotel व्यवसाय करणारे hotel साई प्रसादचे गेल्या 25 वर्षापासून अविरतपणे अतिशय चांगली सेवा अविनाशजी पवार या ठिकाणी देत आहेत. अविनाशजी पवार, आज आपण The Ringan लाईव्हच्या स्टुडिओमध्ये आलात, आपले विचार मांडलात, त्याबद्दल Ringan लाईव्हच्या वतीनं व सर्व टीमच्या वतीनं मी आपले हार्दिक आभार या ठिकाणी मानतो व आपल्या व्यवसायाला अनेक चांगली भरारी मिळावी अशी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. मी पण सगळ्या Ringan live सगळ्या संपूर्ण टीमचा आभार मानतो की मला आज बोलवलं, माझे विचार इथं मांडू दिले. धन्यवाद सर.